अपयश लपवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून गांधी कुटुंबावर टीका केली जात आहे. आता या रांगेत मलाही घेतले आहे, पण आमच्यावर कितीही टीका करा, आमच्या अंगाला भोके पडत नाहीत. मोदींना घरचा अनुभव नाही आणि हे दुसऱ्यांच्या घराची चौकशी करत आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मोदींना प्रत्युत्तर दिले. तसेच भाजपचा पराभव हे प्रत्येकाचे राष्ट्रीय कर्तव्य असल्याचे वक्तव्यही पवार यांनी यावेळी केले. काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मोहन जोशी यांच्या प्रचारार्थ आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी काँग्रेसच्या सहप्रभारी सोनल पटेल, खासदार वंदना चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार, काँग्रेस नेते हर्षवर्धन पाटील, नितीन राऊत, उल्हास पवार, प्रवीण गायकवाड, अंकुश काकडे, रमेश बागवे, चेतन तुपे आदी उपस्थित होते. मोदी यांच्याकडून सातत्याने गांधी व पवार कुटुंबावर होत असलेल्या टीकेचा पवार यांनी यावेळी खरपूस समाचार घेतला.
वर्ध्याची सभा, सभा कुठं? वर्ध्याला. आणि भाषण काय केलं शरद पवारांचं, आणि काय सांगितलं, यांच्या घरात कलह आहे आणि अजित पवारांनी ताबा घेतला, आणखी पुढच्या पिढीने ताबा घेतला. त्यांचं घर काही एक राहिलेलं नाही, त्यांच्या घरात सारखं सारखे राहिलेले. मोदी साहेब, आम्ही सगळेजण काही संस्कारात वाढलेले लोक. माझी आई ज्यांनी आम्हाला शिक्षण दिलं, संस्कार दिले, ती एकोणीसशे छत्तीस साली पुणे जिल्ह्यातलं लोकल बोर्डाला येणारी पहिली काँग्रेसी महिला. इथं लोकल बोर्डामध्ये, स्कूल बोर्डामध्ये ती प्रमुख होती. शेती करणारे आम्ही लोक होतो, पण घरातल्या प्रत्येक मुलाला तिने शिकवलं. माझ्या पाच सात भावांच्या पैकी चार भाऊ माझे परदेशात शिकून आले, मोठ्या मोठ्या डिग्रीवर गेले. माझे मोठे बंधू हयात नाहीत, पुणे जिल्ह्यातले एक नंबरचे वकील होते. माझे दोन नंबरचे बंधू दिनकरराव, त्यांना पद्मश्री मिळाली या देशामध्ये शेतीच्या क्षेत्रामध्ये काम केलं म्हणून. माझा धाकटा भाऊ प्रताप वृत्तपत्राच्या क्षेत्रामध्ये त्यांनी केलेल्या कामासाठी त्यांना पद्मश्री मिळाली, मला पद्मविभूषण मिळालं. ही माता कसली माता असली पाहिजे? त्या मातीच्या तीन मुलांना पद्मश्री आणि पद्मभूषण मिळतं, ही माता काही साधी असेल? आणि तुम्ही त्या सगळी सांगता की त्या घरात काहीच नाही म्हणून. मोदींना घराचा अनुभव नाही.
मला माहिती आहे बाकीचा काय अनुभव आहे माझ्याकडे माहिती नाही, पण त्यांना स्वतःच्या घराची आठवण नाही, घरात कुणी नाही, जे आहे ते कुठेही ह्याचाही पत्ता लागत नाही, कधीतरी फोटो बघायला मिळतो. आणि आता हे दुसऱ्याच्या घराची चौकशी करायला लागले. आणि लोक सांगतात तुमची फार दोस्ती, पत्रकार सांगतात तुमच्या काय तुमची का तुमचं बोट धरून म्हणजे राजकारणात आले. आता माझं बोट धरून राजकारणामध्ये आम्हा लोकांच्या एक संस्कार केलेत यशवंतराव चव्हाणांनी आणि लांबून आम्ही पाहिलं जवाहरलाल नेहरू.
Bureau report, Shivner Prime, Pune.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.